नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सदुसष्ट अहिल्यानगरमध्ये एकोणतीस जानेवारीपासून सुरू झाली मित्रांनो. आणि महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख खेळणार का नाही याच्यावरती सर्व कुस्तीप्रेमीची नजर होती. आणि काल एक मोठी बातमी आली मित्रांनो की सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये अहिल्यानगरमध्ये चालू असलेल्या स्पर्धामध्ये खेळणार नाही. ही सर्वात मोठी बातमी आली मित्रांनो. का खेळणार नाही याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमीचा नजर आहे मित्रांनो की सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये खेळणार का नाही. तर मित्रांनो, सिकंदरला दुखापत झाली आणि सिकंदर शेख एक वर्ष कुस्ती मैदानपासून दूर होता आणि दोन चार महिन्यापूर्वी सिकंदर शेख कुस्ती मैदानमध्ये परतला आणि सिकंदर शेख कुस्ती मैदानमध्ये परतला, पण सिकंदरच्या टॉपच्या पैलवानबरोबर एक पण कुस्ती झाली नाही, जेणेकरून सिकंदर शेख पूर्णपणे फिट आहे का नाही याच्याकडे लक्ष होतं मित्रांनो. पण सिकंदर शेखने सांगितलं की मी पूर्णपणे फिट नाही, त्यामुळे मी महाराष्ट्र केसरी कुस्ती मैदानाला उतरणार नाही मित्रांनो, अशी माहिती काल मिळाली. तर सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला बघायला भेटणार नाही मित्रांनो. ही सर्वात मोठी बातमी आहे आणि सर्व कुस्ती शौकीनच्या मनावरती राज करणारा पैलवान, एक मैदानी तुफानी पैलवान आणि महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख अहिल्यानगर मध्ये चालू असलेल्या दोन हजार चोवीस पंचवीसची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धामध्ये आपल्याला दिसणार नाही. तरी सर्वात मोठी बातमी होती. व्हिडिओ आवडल्यास इन्फो चॅनलला कनेक्ट राहा.